ओम शांती. 18 जानेवारी 1993. या मुरलीचे नाव आहे प्रत्यक्षताचा आधार, दृढ प्रतिज्ञा. आज समर्थ बाप आपल्या समर्थ मुलांना भेटत आहेत. समर्थ बापाने जन्म होताच प्रत्येक ब्राह्मणाला सर्व शक्तींचा खजाना जन्मसिद्ध अधिकारच्या रूपाने देऊन दिला. प्रत्येक ब्राह्मण आत्मा आपल्या या अधिकाराला प्राप्त करून स्वतः संपन्न बनून दुसऱ्यांनाही संपन्न बनवत आहे. स्मृती आली, माझा बाबा, आणि बाबांनी म्हटले, मेरे बच्चे. ही रुहानी सर्व खजान्याची चाबी बाबांनी मुलांना सेकंदात देऊन दिली. प्रत्येक ब्राह्मण आत्मा निश्चय आणि नशेने म्हणते की बापाचा खजाना तो माझा खजाना. आजचा दिवसही विशेष स्मृती दिवस आहे. हा स्मृती दिवस मुलांना विशेष समर्थी देणारा दिवस आहे. आजच्या दिवशी ब्रह्मा बाबांनी साकार दुनियामध्ये साकार रूपद्वारा विश्वसेवेच्या निमित्त शक्तिसेनेला आपले साकार रूपचे पार्ट करण्याचे सर्व अधिकार दिले. स्वतः अव्यक्त गुप्त रूपधारी बनले आणि मुलांना व्यक्त रूपात विश्वाच्या कल्याणासाठी निमित्त बनवले. बापदादा म्हणतात, प्रतिज्ञा तर मुलं रोजच करतात, पण एक आहे प्रतिज्ञा आणि दुसरी आहे दृढ प्रतिज्ञा. दृढ प्रतिज्ञेची निशाणी, प्राण गेले तरी चालेल पण प्रतिज्ञा मोडणार नाही. प्रतिज्ञा करणे म्हणजे प्रत्यक्ष सबूत देणे. दृढ प्रतिज्ञावाल्यांची भाषा असते, असे असो की तसे असो, मला बाप समान बनायचेच आहे. दृढ प्रतिज्ञेचा आधार आहे स्वतःला पाहणे, स्वतःला बदलणे, स्वमानमध्ये राहणे आणि स्वमान आहे मास्टर दाता.
जितका वेळ सर्व शक्तींना आपल्या आज्ञेने चालवाल तितके तितके मायाजीत बनाल. ब्राह्मण म्हणजे अलौकिक. हा अलौकिक जन्म आहे ना. जितके न्यारे बनाल तितके प्यारे बनाल. लौकिक जीवनातही अलौकिकताचा अनुभव करवून द्या. नेहमी ही स्मृती असू द्या की परमात्म प्रेमाचा पात्र मी आहे. नेहमी हेच गीत गात रहा, वाह माझे श्रेष्ठ भाग्य. उडती कला सर्वांचे भले करते. आपल्या पूर्ण कल्पातील भाग्याला जाणता का? अर्धा कल्प राज्य अधिकारी आणि अर्धा कल्प पूज्य अधिकारी बनता. पण पूर्ण कल्पाचे भाग्य बनवण्याची वेळ आत्ताच आहे. भाग्य बनवण्याची वेळ आणि भाग्य प्राप्तीची वेळ लक्षात राहते ना? विश्व कल्याणकारी बनून सेवा करा. मग सेवेचे फळ आणि बळ मिळत राहील. ओम शांती.